पैठण विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू असून मागच्या काही दिवसापासून महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणारे उबाठा सेनेचे उमेदवार दत्ता गोर्डे यांचा एक सहा वर्षापूर्वीचा व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर कोणता व्हिडिओ व्हायरल होत आहे पाहूयात.
मित्रांनो, या भर सभेत सांगतो, भुमरे साहेब आमदार आहे तर त्यांनी जर पुतळा केला ना अश्वारूढ, राजकारण सोडून देईल राजकारण. छत्रपतींच्या नावावर राजकारण करते ना, अश्वारूढ पुतळा जर त्यांनी त्यांनी आमदार केलं उपाशीला, तर मी म्हणणार नाही मला विधानसभेला उभं राहायचं, मी म्हणणार नाही मला नगरपालिकेला उभं राहायचं, राजकारण सोडून देईल राजकारण. अहो, छत्रपतीच्या जीवावर राजकारण करता अनेक.
आमदार संदीपान भुमरे यांनी पैठण शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जर बसवला तर मी कोणतीही निवडणूक लढवणार नाही, मी विधानसभेची निवडणूक लढवणार नाही, मी नगरपालिकेची निवडणूक लढवणार नाही, मी राजकारणातून संन्यास घेईल असे या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये उबाठा सेनेचे सध्याचे उमेदवार दत्ता गोर्डे हे सांगत आहे. मात्र मागच्या दोन वर्षापूर्वी संदीपान भुमरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा हा शिवा छत्रपती शिवाजी चौकात बसवलेला आहे. मात्र पुतळा बसवल्या बसवल्यानंतर ज्याप्रमाणे दत्ता गोर्डे यांनी जाहीरपणे हे सांगितले होते की मी राजकारणातून संन्यास घेईल, मात्र दोन वर्षाचा कालावधी लोटल्यानंतरही दत्ता गोर्डे यांनी राजकारणातून संन्यास घेण्यासंबंधीचा कोणतेही पाऊल उचलले नसल्याची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातूनही शहरभर होत आहे. कॅमेरामन विवेकसह मी चंदन लक्कडहार, प्रतिष्ठान वार्ता न्यूज, पैठण.